नमस्कार, तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला फक्त एक कप साबुदाण्यापासून कुरकुरीत असे पकोडे बनवून दाखवणार आहे. तर साबुदाणा न भिजवता कसे करता येतील, तर अगदी मी सोप्या पद्धतीने आणि झटकीपट मी रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि इथं साबुदाणा बघा, हा एक कप साबुदाणा घेतलेला आहे. तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं, हे साबुदाण्याचं पीठ करून घ्यायचं आहे. जसं की आपण तांदळाचं पीठ आणि किंवा असं सुजीचं जे पीठ असतं, तर आपल्याला तसंच थोडंसं असं बारीक पीठ याचं काढून घ्यायचं आहे. तर चला मी मिक्सरला अगोदर याचं तां-, साबुदाण्याचं पीठ क-, करून घेते. आता इथं आपण बघा मिक्सरला हे साबुदाण्याचं असं बारीक रवाळ असं बारीक पीठ काढून घेतलेलं आहे. तर पाहू शकतात एकदम असं सुजीसारखं हे साबुदाण्याचं पीठ बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आता इकडे पाहू शकतात बघा, एका वाटीमध्ये मी काय केलं, एक बटाटा त्याचं असं साल्ट काढून पाण्यामध्ये ठेवलं, कारण कसं ते काळं पडू नये म्हणून मी ते बटाट्याचं साल्ट काढलं आणि पाण्यामध्ये एका पात्रामध्ये ठेवलं होतं. आता आपल्याला काय करायचं, साबुदाणा एक वाटी घेतलेला आहे, तर त्याच्यासाठी हे मोठं एक बटाटा घ्यायचं आहे. तर ह्या बटाट्याचं काय करायचं, आपल्याला छोटे छोटे असे पीस काढायचे आहेत, बारीक बारीक असे फोडी कट करून आपल्याला या बटाट्याचं जे आहे तर हे बटाटे कट करून ह्या साबुदाण्यामध्ये टाकायचं आहे. हे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि याच साबुदाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. आता हे पूर्ण बटाटा बघा बारीक असं कट करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, हिरवी मिरची घालायची आहे. आता तुम्हाला किती तिखट बनवायचे आहेत पकोडे तर तुम्ही त्यानुसार बनवू शकता. तर मी इथं दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, या छोट्या वाटीने म्हणजे एक कपाचीच ही वाटी आहे, तर या वाटीने आपण एक वाटी साबुदाणा घेतला होता, तर त्याच वाटीने आपल्याला एक वाटी म्हणजे एक कप आपल्याला पाणी याच्यामध्ये घालायचं आहे.
आणि आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर चला हे मिक्सरला मी आता फिरवून घेते. आता हे मिक्सरला बघा छान असं आपण बारीक करून घेतलं आहे. तर पाहू शकतात बघा आपल्याला हे जास्त मोठं पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. तर पाहू शकतात हे असंच आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे मिक्सरला. आता हे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये असं मी काढून घेते. आता जरी तुम्हाला हे थोडंसं असं पातळ वाटलं असेल तरी नंतर आपल्याला हे पाच मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये जो आपण शाबू बारीक करून घातलेला आहे तर त्या शाबूमुळे ह्या मिश्रणाला पुन्हा आणखी पाच मिनिटानंतर परत दाटसरपणा येणार आहे. तर बघा हे मिश्रण असं मस्तपैकी आता बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पाच मिनिट असंच ठेवायचं आहे. तर चला मग पाच मिनिट पाच मिनिट आपण असंच ठेवूया. आता इथं पाच मिनिट झालेलं आहे आणि बघा हे मिश्रण असं दाटसर थोडंसं झालेलं आहे. तर पाहू शकतात. आणि जर तुम्हाला शाबुदाणा आणि बटाटा जर मिक्सरला काढताना जर ते मिश्रण तुमचं जास्त जर घट्ट वाटत असेल तर त्याच्यामध्ये एक कपापेक्षा जास्त पाणी घातलं तरीही चालतं. तर बघा आपलं मिश्रण इथं छान असं झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता जर आपलं जास्त हे मिश्रण आणखी जास्त घट्ट जर झालं असतं तर आपल्याला परत याच्यामध्ये आपल्याला एक दोन चमचे पाणी ऍड करावं लागलं असतं. पण आता इथं आपल्याला ह्या मिश्रणामध्ये पाण्याची अजिबात गरज नाही. आता इथं आपल्याला घालायचं आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे चवीपुरतं मीठ. तर याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण कसं अगोदर मीठ घातलेलं नव्हतं आणि कधीच अगोदर मीठ घालायचं नाही. तर हे मिश्रण आपल्याला काय करायचं, पाच मिनिटासाठी आपण घट्ट होण्यासाठी ठेवतो. म्हणजे त्याच्यामध्ये जो शाबुदाणा आहे तर त्याची जी कणी असते अशी बारीक आपण त्याची सुजी केल्यासारखी म्हणजे मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तर त्याच्यामुळे हे मिश्रण आपलं परत थोडंसं घट्ट होतं आणि ते भिजल्या जातं. मग आपले पकोडे असे जास्त असे फुगतात आणि एकदम असे कुरकुरीत बनतात. तर परत आपल्याला हे मिश्रण असं छान चमच्याने पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इकडे गॅसवर बघा मी लगेच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे मिश्रण आपलं पाहू शकतात हे आपल्याला असंच पाहिजे आहे, तर जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर आता आपल्याला लगेच पकोडे करण्यासाठी तर चला मग आता लगेच आपल्याला पकोडे बनवायचे आहेत. तर इकडे एका वाटीत मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, कारण कसं आपल्याला हात थोडासा ओला करून घ्यायचा आहे, जास्त पण नाही. आणि आता तेल बघा छान असं गरम झालेलं आहे. तर काय करायचं, आपण जशी भजीत सोडतो तेलामध्ये तर तसंच आपल्याला हे बॅटर जे मिश्रण बनवलेलं आहे ते थोडं थोडं आपल्याला हातात घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये असे छोटाले छोटाले असे आपल्याला हे पकोडे सोडायचे आहेत.
आणि गॅस जास्त वाढवायचा नाही, आपल्याला गॅस एकदम असा म्हणजे मीडियमच ठेवायचा आहे, जास्त वाढवायचा नाही. मग जास्त ते काय होतील, वरून करपतील आणि मध्ये आपले कच्चे राहतील पकोडे. त्याच्यामुळं गॅस आपला मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरच आपल्याला हे जवळपास तीन ते साडेतीन मिनिट, जवळपास तीन ते चार मिनिट तळून घ्यायचे आहेत. तर चला मग आता हे आपण छान असे तळून घेऊया. आणि एकदा जास्त पण तेलामध्ये सोडायचे नाही, तर थोडेसे सोडायचे आणि लगेच आपल्याला हे पलटी करायचे नाहीत. एक मिनिट झाल्यानंतर आपल्याला हे पलटी करायचे आहेत. आता एक मिनिट झालेला आहे आणि आता आपल्याला हे काय करायचे आहेत, अशी पलटी करून घ्यायचे आहेत. जर तुमचं हे मिश्रण जर जास्त पातळ झालं तर जास्त पातळ पण करू नका. जर जास्तच पातळ झालं तर काय करायचं, थोडासा शाबूदाना परत थोडासा बारीक करायचा आणि परत त्याच्यामध्ये घातला तरी चालतं. शक्यतो जास्त पातळ पण नका आणि जास्त घट्ट पण नका. मिश्रण आपल्याला थोडंसं असं घटसरच पाहिजे आहे, म्हणजे आपले कुरकुरे एकदम असे म्हणजे पकोडे कुरकुरीत होतील आणि तेलामध्ये अजिबात चिटकणार नाहीत आणि विरघळणार नाहीत, फुटणार नाहीत. तर आता बघा आपल्याला हे आणखी दोन मिनिट असेच छान असे तळून घ्यायचे आहेत, असे सोनेरी रंग होईपर्यंत. आणि तेलामध्ये जास्त सोडायचे नाहीत, थोडे थोडेच आपल्याला तळून घ्यायचे आहेत, नाही तर मग एकाला एक असे चिटकतील, मग असे मोकळे होणार नाहीत, कारण कसं शाबूदाना असा चिकट असतो. तर असेच आता मी बाकीचे पूर्ण पकोडे असे तळून घेणार आहे. तर पाहू शकतात बघा कलर पण किती सुरेख असा आलेला आहे. तर हे काय आणखी तळलेले नाहीत, आपल्याला आणखी हे एक मिनिट आणखी परत तळून घ्यायचे आहेत. तर बघा पकोडे असे छानपैकी आता तळलेले आहेत. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तर इकडे मी बघा एक डिश घेतली आहे आणि डिशमध्ये टिश्यू पेपर टाकलेला आहे, कारण कसं साबुदाण्यामध्ये कसं तेल राहतं, तर त्यामुळे टिश्यू पेपरवर टाकले म्हणजे तेल राहणार नाही. आणि पाहू शकतात बघा हे मिश्रण थोडंसं असं घट्ट असलं ना की असे अजिबात चिटकत नाहीत, एकदम असे सुटसुटीत होतात. तर आता आपण परत आता दुसरी बॅच तळून घेणार आहोत. इथं आपले पूर्ण बघा शाबुदाना पकोडे इथं बनवून झालेले आहेत. तर पाहू शकतात बघा इकडे मी डिशमध्ये काढून घेतलेले आहेत आणि थोडंसं जे मिश्रण राहिलं होतं तर त्याचे मी पूर्ण पकोडे बनवून घेतलेले आहेत. तर पाहू शकतात बघा किती सुरेख असा कलर पण छान आलेला आहे आणि एकदम असे कुरकुरीत क्रिस्पी बनलेले आहेत. तर तुम्ही एकदा नक्कीच ही रेसिपी बनवून बघा.
तुम्ही हे पकोडे कधी पण नवरात्रामध्ये किंवा छोटी मोठी एकादशी असो किंवा कोणताही उपवास असू द्या, तुम्ही झटकीपट कसं शाबूदाना जर भिजू घालायचं आठवणीत नसेल राहिलं, कधी कधी होतं तसं, तर तेव्हा तुम्ही ही रेसिपी झटकीपट बनवू शकतात शाबूदाना भिजू न घालता. तर आणि अगदी ही पाच ते दहा मिनिटात ही रेसिपी तयार होते. तर तुम्हाला ही माझी शाबूदाना बटाटा पकोडे ही रेसिपी कशी वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ही रेसिपी मी आषाढी एकादशी स्पेशल म्हणजे ही रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर बाय सर्वांना.